नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आणि तुम्हाला होलीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. तर आज होली आहे आणि होलीनिमित्त आम्ही चाललेलो आहोत होलीच्या इथे पाया पडायला. तर मम्मीने सगळा ताट वगैरे करून ठेवला होता आणि आता मी मम्मीच्या सोबत मम्मी पप्पांच्या सोबत होलीला चाललेलो आहोत. तर होली तुम्हाला माहितीच असेल, होली किंवा शिमगा आपण बोलतो, तर ते फाल्गुन महिन्यात येतं आणि खूप मोठ्या उत्साहात हा सण साजरा केला जातो. आपल्या कोकणामध्ये, गावामध्ये हा खूप उत्साहाने साजरा केलेला जातो. तर आम्ही आलेलो आहोत होलीच्या इथे. बघू शकता मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे, लाईट्स वगैरे लावलेले आहेत आणि प्रत्येकजण पाया पडायला आलेला आहे. आम्ही खूप लवकर गेलो होतो, म्हणजे गर्दी जास्त भेटणार नाही, कारण गर्दी असली ना की पाया पडायला वेळ भेटत नाही आणि मनसोक्त जसा पाया पडायचा असतो, नमस्कार कर, ते काहीच होत नाही, कारण घाई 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 चालू असते. त्यापेक्षा शांततेत निवांतात जर पाया पडून झालं ना की मनापासून एक प्रसन्न वाटतं, मनाच्या इच्छा व्यक्त करता येतात. तर आम्ही लवकरच गेलो होतो आणि हे बघा कसं यावर्षी डेकोरेशन केलेलं आहे. खूप खूप होलीचा सण मोठ्या उत्साहात गावामध्ये सेलिब्रेट केला जातो. गावामध्ये कसं पाच सहा दिवस एक खेला खेल महोत्सव चालू होतो. तिथे छोटे छोटे असे कार्यक्रम होतात. मग कुठल्या रात्री भजन होतं, कधी कीर्तन होतं आणि नंतर असतो गुलालाचा खेळ, तुम्हाला माहितीच असेल. तर आमची होलीच्या इथे पाया पडून झालेला आहे आणि आम्ही निघालेलो आहोत. आणि घरी पोचल्यानंतर मम्मीची नेहमीची सवय आहे सगळीकडून, म्हणजे कुठल्याही देवळातून आल्यानंतर पहिला तुळशीच्या इथे पाया पडायचा, घरातल्या देवांच्या इथे पाया पडायचा. आधी देवाच्या इथे पाया पडायचं असतं आणि मगच घरातून निघायचं असतं, पण त्याच्यानंतर घरू तिकडून आल्यानंतर पण तिला पाया पडायचं असतं. तर मी पाया पडण्यासाठी थांबले होते <laughs> पण तिचं अजून आवरलंच नव्हतं, म्हणून मी असं.